ऑनर किलिंग हा शब्द आपण जेव्हा वर्तमानपत्रातून वेगवेगळ्या माध्यमातून ऐकतो तेव्हा खरं तर आपल्याला या शब्दाची दाहकता कदाचित तेवढी लक्षात येत नाही. परंतु ज्या कुटुंबासोबत हे घडतं, ज्या व्यक्तीसोबत हे घडतं ते अत्यंत भयावह आणि भयानक असतं. खरं तर ऑनर किलिंग म्हटलं की कुठली तरी उच्च जात, कुठली तरी कनिष्ठ जात आणि यांच्यामध्ये प्रेमविवाह झाल्याने तयार झालेला संघर्ष असं आपल्याला बऱ्याचदा वाटत असतं, पण नाही. ऑनर किलिंगमध्ये आता कुठली जात, कुठला धर्म हा मर्यादेत राहिलेला नाही आहे. तर ऑनर किलिंग म्हणजे कुठल्याही जातीतल्या व्यक्तीने स्वतःच्या कौटुंबिक प्रतिष्ठेसाठी, स्वतःच्या समाजातल्या प्रतिष्ठेसाठी केलेला खून म्हणजे ऑनर किलिंग. नेमकं छत्रपती संभाजीनगरमध्ये पुन्हा एकदा सैराट घडलाय. हा सैराट बोलून चालून घडलाय, हा सैराट ठरवून घडलाय आणि नेमकं काय घडलंय त्याचबद्दल जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नेमकं अमित सोबत काय घडलं? तर मित्रांनो, मागील वर्षांमध्ये आपण खरं तर वैजापूर तालुक्यातील एक घटना ऐकली असेल, ज्यामध्ये एका मुलीने गावातीलच मुलासोबत प्रेमविवाह केला. त्याच्या आईने व भावाने, त्या मुलीच्या आई व भावाने त्या मुलीचं घर गाठलं आणि अक्षरशः तिचा गळा कापून त्याच्यासोबत त्या मुलाने सेल्फी घेतला. हा मुलगा अल्पवयीन होता आणि त्याने स्टेटस ठेवलं आणि स्वतः पोलीस स्टेशनमध्ये गेला. या अशा घटनांमधून समाजामध्ये किती विक्षिप्तपणा आहे ते आपल्याला कळतं. आता पुन्हा एकदा तशीच घटना घडली आहे छत्रपती संभाजीनगर येथील इंदिरानगर येथे. खरं तर एक मुलगा एक मुलगी लहानपणापासून सोबत राहत आहे. मुलाचं नाव होतं अमित. हा अमित आणि मुलगी एकत्र राहत होते. खरं तर लहानपणापासून एकमेकांसोबत राहिल्यामुळे त्यांचे प्रेम संबंध जुळले. अमित हा गोंधळी समाजातून येत होता, तर मुलगी ही वेगळ्या धर्मातून येत होती. यांच्यानंतर या दोघांनी लग्न करायचं ठरवलं. मुलीने दिलेल्या माहितीनुसार आपले वडील चार लाख रुपये घेऊन कुठेतरी दुसऱ्या मुलासोबत लग्न लावणार होते आणि याच कारणावरून मुलीने घर सोडलं. अमित सोबत पळून जाऊन तिने लग्न केलं. लग्न पुण्या येथील आळंदी येथे केलं. हे लग्न केल्यानंतर हे दाम्पत्य एक महिना पुण्यातच राहिलं, परंतु मध्यस्थीच्या माध्यमातून वारंवार यांना धमक्या येत होत्या. तुमचा सैराट करणारच असं सांगितलं जात होतं आणि अशातच या सगळ्या धमक्यांना घाबरून आपण आपल्या घरापासून, आपण आपल्या कुटुंबापासून दूर असल्यावरती जर काही जर घडलं तर ते अत्यंत वाईट असेल आणि कोणाला माहिती होणार नाही याची भीती या दोघांना वाटली. त्यानंतर हे दोघं आपल्या घरी परत आले. अमितच्या कुटुंबियांनी या दोघांनाही स्वीकारलेलं होतं, परंतु मुलीच्या कुटुंबियांनी म्हणजेच कीर्तिशाही कुटुंबाने या दोघांना स्वीकारलेलं नव्हतं. त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या डोक्यामध्ये संताप होता, राग होता आणि खोटी प्रतिष्ठा होती. अचानक एक दिवस या मुलाला त्याच्या घरातून बाहेर बोलवलं जातं. त्याचे मित्र येतात आणि त्याला आवाज देतात. हा मुलगा पबजी खेळत असतो. अमितला आवाज दिल्यानंतर अमित घराच्या बाहेर येतो. घराच्या बाहेर आल्यानंतर थोडंसं पुढे झाडं आहेत, या झाडांजवळ अमितला बोलवलं जातं आणि अमित तिथे गेल्यानंतर त्या परिसरातली लाईट घालवल्या जाते. लाईट घालवल्यानंतर अमितवरती हल्ला होतो. पाठीमागून पहिला चाकूचा वार होतो. हा वार इतका भयानक असतो की अमित खाली कोसळतो. त्याच्यानंतर जवळपास सात वेळा अमानुषपणे त्याच्यावरती चाकू हल्ला होतो आणि या चाकू हल्ल्यामध्ये अमितच्या पोटाचा कोथळा बाहेर पडतो. हल्लेखोर लगेच पसार होतात. पूर्ण भागामध्ये राडा होतो. किंचाळ्या, आरडाओरड आणि रडण्याचे आवाज यायला लागतात. या तरुणाला त्याचे मित्र उचलतात आणि ॲम्ब्युलन्समध्ये टाकतात. घाटीमध्ये याला ॲडमिट केलं जातं आणि अखेर या अमितची जीवनासोबत असलेली झुंज थांबते, तो मृत्युमुखी पडतो. या सगळ्या प्रकारामध्ये त्या मुलीचा चुलत भाऊ आणि वडील हे दोघं सहभागी होते असं कळतं. चुलत भावाला अटक केल्यानंतर त्या मुलीचा बाप जालन्यामध्ये दुसऱ्या जावयाकडे जाऊन आश्रयाला बसतो. त्यालाही तिथून अटक केल्या जाते. येणाऱ्या काळामध्ये यांना व्हायची ती शिक्षा होईलच, यांना धडा भेटेलच, परंतु अमितच्या आईवडिलांचा आणि स्वतःवरती प्रेम करणाऱ्या त्या मुलाच्या सोबत पळून गेलेल्या त्या मुलीचा दोष नेमका काय? खरंच समाजामधील विषमता ही इतकी मोठी असावी का? खरंच समाजामध्ये आपली प्रतिष्ठा ही एवढी मोठी असावी का की त्याच्यासमोर आपल्याला आपले मुलं, आपले मुली यांचा जीव हा क्षुल्लक वाटावा, त्यांना चिरून कापावं इतकं दाहकता, इतका संताप आपल्या मनांमध्ये तयार व्हावा का? आणि जर हा होत असेल तर या गोष्टींना समाजातल्या कोणत्या गोष्टी खतपाणी घालताय ती शोधण्याची गरज झालेली आहे. या लोकांना शिक्षा होईलच, परंतु या शिक्षेपूर्वी या समाजातल्या मानसिकतेवरती काम करण्याची गरज आहे. समाजातली ही मानसिकता, ही विकृत मानसिकता शोधून काढून याच्यावरती काम करण्याची गरज आहे. पोलीस गुन्हे दाखल करतात, अटक करतात, शिक्षा होतात, कोर्टात जातात, त्यातले बरेच आरोपी नंतर परत सुटतातही, परंतु जोपर्यंत आपण यांच्या मुळाशी घाव घालणार नाही तोपर्यंत ही प्रश्न, ह्या हत्या आपल्या समाजामध्ये होतच राहतील आणि कित्येक कुटुंब हे उद्ध्वस्त होत राहतील. हा व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचा चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.